की त्या दिवशी रात्री ज्यावेळी हे घटना घडला त्यावेळी ड्रायव्हरवर दबाव आणण्यात आला होता की त्यांनी स्वतः त्यांच्या अंगावर या या केसची जबाबदारी घ्यावी. इनिशियल ज्यावेळी ते पोलीस स्टेशनला आला होता त्यांनी फर्स्ट बयानमध्ये ड्रायव्हरनी पण तसेच सांगितले होते, परंतु त्यावेळीचे पोलीस अधिकाऱ्याने सर्व गोष्टीची खात्री केल्यानंतर मुला गाडी चालवत आहे अशा खात्री झाली होती, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. ड्रायव्हर त्याचे नंतर पण पोलीस स्टेशनला हीच आग्रह धरून बसला होता की ते गाडी ते चालवत होता. रात्री अकरा वाजताचे सुमारास ड्रायव्हरला पोलीस स्टेशनवरून सोडण्यात ज्यावेळी आला त्यावेळी आरोपी यामध्ये त्यांना ते घरी जात असताना त्यांना थांबवला आणि त्यांनी त्यांचे गाडीमध्ये बसून त्यांचे घरी घेऊन गेले आणि आरोपींनी त्यांच्याकडूनचे मोबाईल सो यांना त्यांचे घरी डांबून ठेवला. त्यांना कोणाशीही बोलायचे नाही, कुठेही जायचे नाही, आम्ही जसे सांगतो तसेच तुम्हाला बयान द्यायची, अशा प्रकारचे आरोपी त्यांच्यावर दबाव टाकत होता. पुढच्या दिवशी त्यांची बायको आणि इतर फॅमिली मेंबर्स हे घरी आल्या नसल्यामुळे शोधत शोधत ते त्यांचे आरोपीचे घरी पोहोचले आणि तिथे त्यांनी ओरडाओरडा करून शेवटी यांना तिथून घेऊन गेले. त्याचे नंतर हे ड्रायव्हर अत्यंत भीतीचे वातावरणात होता. परवा त्यांना शोधून क्राईम ब्रांचकडे आणण्यात आला होता आणि त्यांचे बयान घेण्यात आली होती आणि काल काही बयानमधला काही गोष्टी प्राथमिक कोरोबरेट करण्यात आली आणि नंतर काल गुन्हा तीनशे बयालीस, तीनशे पैसष्ट आणि तीनशे अडसष्ट रॉंगफुल कन्फाइनमेंट, किडनॅपिंग, ॲबडक्शन आणि दमदाटी अशा प्रकारचे गुन्हा दोन आरोपी विरुद्ध दाखल करण्यात आलेली आहे. एक आरोपी यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांना आज कोर्टात प्रोड्यूस करण्यात येते. दुसरा जे आरोपी आहे ते सध्या ज्युडिशियल कस्टडीमध्ये असल्यामुळे त्याचे प्रोसिजर करून त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई करण्यात येईल.
कधी करणार ते सोमवारी की
कोणता ते प्रोडक्शन त्यांचे त्यांचे प्रोडक्शन वॉरंट आणि इतर जे प्रोसिजर आहे ते मंडेला करण्यात येईल.
अं, विशाल अग्रवाल यांना ताब्यात?
तर त्यांनी जे धमकी दिली होती त्याच्यावर धमकीचं काय स्वरूप होतं? कारण आमिष पण दाखवलं गेलं आणि धमकी पण, दोन्ही काय काय?
बरोबर आहे, तुम्ही तुमचे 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 अंगावर घ्या, तुम्हाला भरपूर गिफ्ट देऊ, बक्षीस देऊ, जे तुम्ही मागणार ते आम्ही देऊ. तुम्ही बोलले काही दुसरा काही हे केले पहिले ते झाला, नंतर ते ते काही तुम्ही वेगळा बोलले, काही वेगळा स्टँड घेतले तर तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला वेगवेगळे प्रकारचे त्यांना धमकी देण्यात आली. आता पूर्ण संपूर्ण हे आज सकाळी घटनास्थळ पंचनामा पण स्पॉटचे झालेली आहे. आता आज त्याचे प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन मोबाईल फोन्स आणि इतर जे काही रिकव्हरी त्यांच्याकडून करायचे त्याचे प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल.
आरोपीच्या घरी गेले.
हाऊस सर्च म्हणजे काय काय आता सकाळी हाऊस सर्च जे झालेलं आहे, म्हणजे ड्रायव्हर ड्रायव्हरला घेऊन जे हाऊस सर्च केलं त्याच्यामध्ये काय
घटनास्थळ पंचनामा करावा लागते, तर ती घटना कोणती होती त्याची निश्चित ते निश्चित करणे गरजेचे असते. म्हणून ते कोणता कमऱ्यात त्यांना डांबून ठेवण्यात आला होता, कोणती गाडीनी ती घेऊन गेले होते, ते सगळे तेथे बघण्यात आली. आता कस्टडी नंतर जे रिकवर करायची आहे त्यांचे फॉर एक्झाम्पल कपडे होते जे ते काही कंपनीचे नावाची काही युनिफॉर्म सारखे ते कपडे घाल घातला होता. ती नंतर ज्यावेळी बायको ओरडाओरडा करून त्यांना सांगितले की हे कंपनीचे कपडा तुम्ही सोडा, इथे तुम्हाला पहन हे घालायचे नाही, आता आता तुम्ही आमच्या सोबत चला, अशा म्हणून ते भरपूर काही गोष्टी तिथून रिकव्हरी करायची.
ड्रायव्हरने संपूर्ण सिक्वेन्स म्हणजे स्वतः मी गाडी चालवत होतो असं कधीच म्हटलं नाही ना स्वतःहून काही?
कधी नाही. ड्रायव्हर म्हणतात की आम्ही चालवतच नव्हते, आमची काही हेच नव्हती, आम्हाला जबरदस्ती ते आमिष दाखवून आणि दबाव तंत्राचे वापर करून ते करत होते. ते नाही हे झाला. मी मी सुरुवातीला दबावमध्ये स्टेटमेंट दिले होते पोलीस स्टेशनला, नंतर पोलिसांचे लक्षात आला होता, मी अत्यंत घाबरले होते. परंतु त्याचे नंतर ज्यावेळी त्यांनी डांबून ठेवला आणि ते जबरदस्तीने घेऊन गेला, ते त्यांच्या मानसिक धक्का होती. अशा प्रकारची बयान आणि प्राथमिक जी चौकशी कोरोबरेटिव्ह एव्हिडन्सची बघण्यात आली, त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आलेली आहे.
सर, ड्रायव्हरलाही ड्रायव्हरलाही छोटा राजनची धमकी देण्यात आली होती का?
गुन्हे शाखेचं पथक त्यांच्या घरी गेले काय?
त्याबद्दल आता याचे व्यतिरिक्त सध्या तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, याबद्दल आपल्याला नक्कीच पुढच्या काळात सांगण्यात येईल.
सर, मारहाण झाली काही त्यांना ड्रायव्हरला?
तसे काही प्रत्यक्ष मारहाणबद्दल आतापर्यंत त्यांनी सांगितलेले नाही.
तर इतर दोन मित्र जे होते त्यांच्या त्यांना बोलवलं होतं त्यांच्या पॅरेंट सोबत वगैरे, तर त्यांच्या संदर्भात काही ऍक्शन आहे का? जे गाडीमध्ये इतर दोघे बसलेले होते त्या दिवशी.
नाही, त्यांचे जबाब प्रथम दिवशी झाला होता, आता ते आमच्यासाठी विटनेस आहे, सध्या त्यांना बोलवण्यात आलेली नाही, परंतु आमची तपास यं तपास पथक त्यांच्याशी संपर्कात आहे. वेळोवेळी त्यांचे ते जुवेनाईल असल्यामुळे त्यांना बोलवता येत नाही, परंतु त्यांचे घरी जाऊन त्यांचे पण त्यांच्याकडून विचारपूसची कारवाई वगैरे सुरू आहे.
सर, येरवडा पोलिसांना दोन येरवडा पोलिस
सर, अपघात झाला त्या दिवशी अपघात झाला
त्यांना निलंबित करण्यात आलं, तर रोल काय होता त्यांचा, काय कारवाई होती?
ओव्हरऑल जे मी काल सांगितले होते, बेसिकली जे सुरुवातीला वरिष्ठ अधिकारी यांना कळवणे, तात्काळ त्यावेळी घटनास्थलवरूनच त्यांना पोलीस स्टेशनला न आणता पोल-, अ, हॉस्पिटलला घेऊन जाणे, अशा प्रकारची जी सुरुवातीला जे, अ, दुर्लक्ष झालेली आहे आणि ओव्हरऑल जे त्यांचे पूर्ण कंडक्ट होता ते योग्य नसल्यामुळे त्यांना निलंबितची कारवाई करण्यात आलेली आहे. प्राथमिक चौकशी आदेशित आहे.
सर, अल्पवयीन आरोपीला घटनास्थळाहून हॉस्पिटलला न नेण्यासाठी किंवा पोलीस ठाण्यामध्ये नेऊन एवढा वेळ वाया घालवण्यासाठी त्यांना कशा प्रकारचं आमिष देण्यात आलेलं होतं का, किंवा काही पैशांचं बक्षीस वगैरे देऊ असं आरोपींच्या कुटुंबाने सांगितलेलं होतं का, म्हणून हे त्यांनी जाणून बुजून केलं पोलिसांनी?
पोलिसांनी नाही, आम्ही त्याचबद्दल आपल्याला वारंवार सांगत आहे की अशा प्रकारचे कोणताही गोष्टी आमच्यासमोर आलेली नाही. परंतु एंड रिझल्ट आपण जर बघितले तर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न नातेवाईकांकडून करण्यात आली होती, ही वस्तुस्थिती रेकॉर्डवर आलेली आहे. तरी पण पोलिसांनी गुन्हा जे त्यावेळी दाखल केला ते दाखल लहान मुलांवरच केलेले आहे. म्हणून अशा प्रकारचे काही, अम, अम, वेगळे काही प्रकार पोलीस स्टेशनला गैरप्रकार घडलेले असतील हे ग्राह्य धरण्यासाठी तितकंच काही, अ, कन्क्लुजनवर पोहोचता येत नाही.
या गाडीत पाच जण होते असं स्टेटमेंट ड्रायव्हरने दिलंय, ज्याच्यातला एक जण अजूनही अनआयडेंटिफाईड आहे. तो नेमका कोण होता, त्याची काय माहिती आहे ती समोर येते का अजून? कारण दोन जणांची स्टेटमेंट झाली, विटनेस जे आहेत मायनर, पण आणखी एक जण आहे तो अनआयडेंटिफाईड आहे.
बरोबर आहे, ते सर्व दिशेनी आता तपासला गती आलेली आहे. सुरुवातीला वेगवेगळे कारणात कोर्टचे विषय आणि इत्यादी अनुषंगाने तपास जे होता ते आता गती पकडलेली आहे आणि सर्व दिशेने या प्रकरणाची तपास सुरू आहे.
तर गाडीमध्ये तो अल्पवयीन मुलगा सोबत कार ड्रायव्हर आणि पाठीमागे किती, तीन मुलं होती का दोन होती?
यामध्ये सीसीटीव्ही फुटेजेसवरून स्पष्ट दिसत नाही. सुरुवातीला दोन होते, नंतर एका दुसऱ्या ठिकाणावरून तीन होते की चार होते, एक्झॅक्टली त्याबद्दल आता निष्कर्षवर पोहोचण्यात आलेली नाही. त्या सर्व दिशेने युद्ध पातळीवर या प्रकरणाची तपास सुरू आहे.
सर, हिंदी में बता दीजिए, क्या आप केस रजिस्टर हुआ है क्रैश ग्रैंडफादर के लिए, क्या है?
इस मैटर में जब पहले दिन एक्सीडेंट हुआ था तो ड्राइवर पे को आमिष शुरुआत में रात में दिखाया गया था कि उसको बख्शीश दी जाएगी, उसको रिवॉर्ड किया जाएगा, उसको पैसे दिए जाएंगे, उसको मुंह मांगा रकम दिया जाएगा। वो अपने वो खुद गाड़ी चला रहा था, ऐसा प्रकार का बयान वो पुलिस स्टेशन में दे, इस तरह की उसको दबाव टेलीफोनिकली और उसके बाद प्रत्यक्ष लोगों ने आके इसको दिया था। प्राथमिक जो जवाब पुलिस स्टेशन में ड्राइवर ने दिया था, वो गाड़ी चला रहा था, इस प्रकार का बयान उसने दिया था। लेकिन उस रात पुलिस स्टेशन ने जो खातरी की थी उसका उनका निष्कर्ष हुआ था कि ये गाड़ी लहान जुवेनाइल जुवेनाइल आरोपी चला रहा है, इसलिए उसके विरुद्ध तीन सौ चार अ का गुना दाखिल हुआ था। ड्राइवर को दिन भर पुलिस स्टेशन में विचारपूस किया गया था। ड्राइवर को रात में ग्यारह बजे के आसपास जब पुलिस स्टेशन से छोड़ा गया तो ड्राइवर घर जाना चाहता था, परंतु आरोपी ने उसको जबरदस्ती अपनी गाड़ी में बैठाया और अपने घर पे ले गए। वहां पे ले जाने के बाद उसका मोबाइल उन्होंने उससे छीना और अपने ताबे में लिया और इसको वहां पे कमरे में बंद करके उसको पहले प्रलोभन और उसके बाद दबाव, दम दाटी, इस प्रकार की उसको कंडक्ट की गई। अगले दिन दोपहर तक जब वो घर नहीं पहुंचा तो उसकी उसकी वाइफ और उसके बच्चे और नातेवाईक खोजते हुए इनके आरोपी के घर पे पहुंचे और उन्होंने वहां पे थोड़ा सा हंगामा किया और उन्होंने इसको ड्राइवर को जबरदस्ती वो कंपनी का कपड़ा उतार दो और तुमको इनकी नौकरी करने की जरूरत नहीं है, इस प्रकार का कह के उसको वो वहां से ले गए। ड्राइवर अत्यंत घबराए हुए वातावरण में था। उसको परसों रात को क्राइम ब्रांच ने ट्रेस करके लाया था। उसकी स्टेटमेंट प्राथमिक हुई जिसमें इस प्रकार की स्टेटमेंट उसकी सामने आई थी। कल उसकी प्रिलिमिनरी कोरोबरेशन की गई और इस घटना में सत्यता पाए जाने के प्राथमिक दृष्टि से सत्यता पाए जाने की वजह से कल रात को गुना दाखिल किया गया है। एक आरोपी को अरेस्ट किया गया है, दूसरा आरोपी फिलहाल जुडिशियल कस्टडी में है, उसको प्रोडक्शन वारंट पे ट्रांसफर करने की कार्रवाई आगे की जाएगी।
सर, अभी ड्राइवर को लेकर अग्रवाल के घर पे गए हुए, क्या वहां पर क्या किस तरह की कार्रवाई होगी?
वहां पे आज घटनास्थल पंचनामा जो कि स्पॉट को आइडेंटिफाई करने के लिए होता है वो किया गया है। कुछ चीजें रिकवरी करनी है, वो पीसीआर के बाद उसको रिकवरी करने की प्रोसीजर की जाएगी।
क्या ड्राइवर ने ये भी बताया कि उसके साथ मारपीट भी हुई थी जब
मारपीट प्रकार का प्रत्यक्ष उसने नहीं बता <clears throat> नहीं बताया है, लेकिन थ्रेटनिंग के बारे में उसने जरूर बोला है।
तर थ्रेटनिंग काय नेमकं कशा स्वरूपाचं, म्हणजे तुला बघून घेतो, जीवे मारतो,
याद रखना,
काय नेमकी धमकी?
तशाच प्रकारचे धमकी आहे. या या विषयावर आपल्याला आता नंतर नक्कीच कळवण्यात येते.
क्या क्या रिकवर किया sir?
Driver never accepted the fact.
That uh, he was the one behind the wheel.
Sorry, त्यावेळी त्यांना मी सांगितले, त्यांना first telephone call, first inducement त्यांना टेलिफोनवर आला होता. नंतर फिजिकली आरोपीचे नातेवाईक ज्यावेळी तिथे पोहोचले होते, त्यांनी त्यांना इंड्यूस आणि काही प्रॉमिस काही केला होता आणि नंतर त्यांना त्यावेळी पण दम देण्यात आला होता. आणि ड्रायव्हर म्हणतात की त्यावेळी त्यांची मनोस्थिती अत्यंत घासळ, अत्यंत ते मनोस्थिती योग्य नव्हती.
सर, या सगळ्या प्रकरणामध्ये विशाल अगरवाल यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांची काय चौकशी किंवा त्यांना काही ताब्यात आपण घेणार आहोत का या सगळ्या प्रकरणामध्ये? त्यांच्याशी काय कनेक्ट?
नाही, कोणाची कोणाची
विशाल Agarwal.
Vishal Agarwal.
विशाल अगरवाल ऑलरेडी आम्ही सांगितले की त्यामध्ये दोन आरोपी आहेत.
नाही, त्यांच्या पत्नी अल्पवयीन आरोपीच्या आई ज्या आहेत.
त्यांच्या पत्नी मिसेस. परिवार का क्या और भी कोई है इसमें शामिल या
तपास की जा रही है, जो फिरियाद में आया है उसके अनुषंगाने गुना दाखिल किया गया है. तपास में जो भी बात सामने आएगी उसके तहत कार्रवाई की जाएगी.
तर फायनली मेडिकल रिपोर्ट आता आठ दिवस झाले सर, म्हणजे ठीक आहे, त्याच्यावरती तुमचा तपास अवलंबून नाही किंवा खटला अवलंबून नाही, पण मेडिकल रिपोर्टची काहीतरी किती दिवस साधारणपणे त्याला यायला?
सर, ब्लड रिपोर्ट का कुछ हुआ है?
मला आम्हाला पूर्ण विश्वास आहे की पुढचे वीकला दोन्ही medical report along with D N A sampling येऊन जाते.
सर, रात्री आपण काही पब बारवर कारवाई केलेली आहे एक्साईज डिपार्टमेंट बरोबर?
आम्ही काल आमची जशा मी सांगितले होते, ओव्हरऑल पब कल्चरचे विरोध विरोधात जे ओव्हरऑल एक जनभावना उमटलेली आहे आणि खरं पबचे न्यूसेन्स मोठ्या प्रमाणात आहे हे लक्षात ठेवून वेगवेगळे उपाययोजना ऑलरेडी सुरू करण्यात आली आहे. काल फ्रायडे आणि आज सॅटर्डे असल्यामुळे जे प्रमुख दिवस पब पब पबचे कल्चरसाठी राहतात त्या काल मोठ्या प्रमाणात मोहीम घेण्यात आली होती. त्यामध्ये ड्रंकिंग ड्रायव्हिंग असो किंवा वेळेचे आतमध्ये बंद होण्याची असो किंवा मायनर्स अंडर एजेसला अल्कोहोल सर्व्हिस करायची असो, या सर्व गोष्टीवर एक्सरसाइज ऑपरेशन काल सुरू होता आणि ही आज पण आणि पुढचे काळात पण सुरू राहील. त्याचबरोबर सर्व प्रकारचे असे जे इलिगॅलिटीज रात्रीचे काळात चालत असतील त्याचे विरुद्ध पण मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू करण्यात आलेली आहे.
Sir, uh, as per the S I T, two officials have also been suspended at the lower level who have been found that they didn't inform the wireless at the zero point nine. Sir, two officials.
Yeah, yes, uh, I told you.